आदित्य आपण मराठवाडा दौरा करणार आहे गेले दोन तीन दिवसापासून पिकांचं मोठ्या प्रमाणात आहे मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं हा आकार उडालेला आहे पूर परिस्थिती आहे मनुष्य हानी विषयी अजून कल्पना नाही पण गुर ढोर घर उभी पिक याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे या, या राज्यामध्ये सरकारकडे इतर सर्व वायफळ कामांसाठी पैसे आहेत पण शेतकरी जेव्हा मरणपंथाला लागतो शेतकऱ्याचं आयुष्य वाहून जात तेव्हा शेतकरी आपला लाडका आहे असं या सरकारला कधीच वाटलेलं नाही पाच पंचवीस खोके शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी भल्यासाठी नुकसान भरपाईसाठी द्यावेत ही या सरकारची भावना किंवा मानसिकता अजिबात नाही मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी त्याला धीर देण्यासाठी आज शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरेजी त्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे मी स्वतः असे जातोय आणि जवळजवळ मराठवाड्यातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन घरापर्यंत पोहोचून त्यांचं दुःख त्यांच्या अडचणी त्यांच्या नुकसानीची माहिती घेऊ असा साधारण आजचा कार्यक्रम आहे संभाजीनगरला आम्ही उतरू आणि तिथून हा दौरा आम्ही सुरू करू तो नांदेड पर्यंत आम्ही पुढे जाऊ काल आपला दौरा नियोजित झाला आणि आज मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की पंचनामे करा हा व्यवस्थापन करून ठेवा मात्र गेल्या दिवसापासून असं आहे की त्यांच्या पक्षावरती मोठी आपत्ती कोसळलेली आहे मालवणा छत्रपतींची शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच दुर्दैवानं जो प्रकार घटला घडला त्यानंतर या सरकारवर जी आपत्ती कोसळलेली आहे त्या आपत्तीतून त्यांना सावरायला वेळ नाही तिथेच त्यांचं काय ते आपत्ती व्यवस्थापन फेल झालं आहे आणि आदित्य ठाकरे यांनी दौरा जाहीर करतात मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सरकारला जाग आली आणि मग पंचनामे नुकसान भरपाई वगैरे वगैरे त्यांनी ते सुरू केलं आहे पण हे ढोंग आहे शेतकऱ्यांना माहिती आहे हे वारंवार त्यांच्या बाबतीत अडीच वर्षात घडलं आहे की माननीय उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांनी दौऱ्याची घोषणा केली की, की त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत जाग जा येते खरं म्हणजे राज्याचा सगळा निधी विद्यार्थ्यांचा शेतकऱ्यांचा सामाजिक न्याय विभागाचा हा सगळा निधी राजकीय कारणासाठी फक्त एकाच योजनेकडे वळवल्यामुळे शेतकऱ्यांवरती आपत आलेली आहे हे मी स्पष्ट सांगतो आपल्या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री म्हणतात की नाही ना, आपटे भेटत का नाही सांगावं ना म्हणजे सांगा जर आपटे आपटे सापडत नसतील त्यांना लुकआउट नोटीस जाहीर केली बरोबर ना आपटेको लुकआउट नोटीस जारी किया आहे ना लुकआउट नोटीस जारी के लुकआउट नोटीस जारी केली याचा अर्थ पोलिसांच्या हातात तो लागत नाही मग या राज्यामध्ये गृह खातं या राज्यामधलं सरकार काय करत आहे महाराष्ट्रातून जर ते पळून गेले असतील ते महाशय तर त्यांना पळून जायला या सरकारने मदत केलेली आहे आणि पळून गेले नसतील आणि महाराष्ट्रात असेल तर त्यांना लपण्यासाठी अत्यंत सुरक्षित जागा जे गेल्या काही दिवसामध्ये अनेक गुंडांचं आश्रयस्थान झालेलं आहे गुन्हेगारांचं आश्रयस्थान झालेलं आहे मी मागे बोल मंत्रालयाच्या सावा मजला असेल वर्षा असेल मी त्या संदर्भातले फोटो एक फोटोची मालिकाच प्रसिद्ध केली होती मुख्यमंत्र्यांबरोबरच्या मग वर्षाशिवाय गुन्हेगारांना अपराधांना हा आश्रय घेण्यासाठी सुरक्षित जागा कोणती आहे तर वर्षा नसेल तर तुम्ही अटक करा का अटक करत नाही तुम्ही आम्हाला अटक करता तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना अटक करता, करता। तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करता आमच्यावर खोटे खटले दाखल करता मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं तुटला तोडला माझी माहिती आहे साधारण की या पुतळ्याच्या निर्मितीसाठी जे बजेट सरकारकडून मंजूर झालं होतं काही कोटी काही कोटी ते बजेट कुठे गेलंय त्यांनाच माहिती हा पुतळा फक्त दहा ते पंधरा लाखातच बनवला असं तज्ञांचं म्हणणं आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे हा पुतळा पंधरा ते सोळा लाखात बनला पण साधारण पुतळ्यावर पंद्रह से सोलह कोटी का बजट मंजूर होता पश्चिम बंगाल में एक विधेयक पास हुआ है जिसके तहत दस दिन के अंदर जो रिपिट है उसको सजा देने का जो तो प्रावधान किया गया है पश्चिम बंगाल में कुछ दिनों पहले भारतीय जनता पार्टी ने विरोध किया था और 12 घंटे जो है पश्चिम बंगाल बंद किया था जबकि महाराष्ट्र में जिस तरीके से घटना घट रही है बदलाव प्रावधान किया गया एक पश्चिम बंगाल में कुछ दिनों पहले भारतीय जनता पार्टी ने विरोध किया था और 12 घंटे जो है पश्चिम बंगाल बंद किया था जबकि महाराष्ट्र में जिस तरीके से घटनाएं घट रही है बदलापुर की घटना हो या अन्य जो भी घटना हो उसको लेकर जो पॉलिटिशियन है कोई <उलिटिशन> बात नहीं कर रहे हैं मुख्यमंत्री गृह मंत्री ये बात नहीं कर हम तो बात कर रहे हैं वो जो जिस स्कूल में ये हुआ है बदलापुर में उस संस्था के जो प्रमुख है वो भी आप पे है एक कोतवाल है कोई उनके ऊपर एफ किया है लेकिन अब तक उनको अरेस्ट नहीं किया है सीसीटीवी फुटेज किसने गायब किया स्कूल से ये संस्था के जो प्रमुख है उसने किया होगा ना क्यों किया क्या सिर्फ एक अपना जो सिपाही है हाँ उनको बचाने के लिए क्या उसके पीछे और कुछ रहस्य है आप देख लीजिए तो सरकार क्या कर रही है हम तो बोल रहे हैं ममता दीदी के खिलाफ आपने जो आंदोलन किया पश्चिम बंगाल में वो एक राजनीति हॉस्पिटल में जो दुर्घटना हुई है डॉक्टर के बारे में उसके बाद पुलिस एक्शन में आई पुलिस ने गुनेगार को अरेस्ट किया जांच की और क्या करना चाहिए अब एक कानून बनाया लेकिन आपने पंद्रह दिन तक पश्चिम बंगाल की कानून व्यवस्था ये बीजेपी के लोगों ने ये गुंडों के हाथों में रही हिंसा हो गई जिम्मेदार कौन है अब महाराष्ट्र में पूरा बदलापुर ने पूरा महाराष्ट्र लगभग उस आंदोलन में उतरा था हमारे ऊपर न्यायालय के माध्यम से रोक लगाई आंदोलन करने में लेकिन सरकार ने क्या किया अक्षय शिंदे एक आरोपी है उनको पकड़ा है लेकिन जिस संस्था में यह हुआ सीसीटीवी फुटेज अगर जो संस्था गायब करते उसका मतलब अपने ये अपराधियों को कोऑपरेट किया है बचाने के लिए और कुछ ना कुछ और दाल में काला है माफी मागितली आम्ही राजकारण करत नाही छत्रपती शिवाजी महाराज हा राजकारणाचा विषय नाही तुमचा असेल बरं का तुमचा असेल तुम्ही रोज एक अपमान करायचा छत्रपतींचा आणि माफी मागून सुटायचं हा मग अशा पद्धतीनं त्या आमच्या त्या काळात रामन राघव नावाचा खुनी होता त्याने माफी मागितली होती मग त्याला सोडायचं का ते काही बोलतात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा माफी मागण्यालायक नाही याला अपराध म्हणजे आम्ही जे म्हणतो आहोत पुढे आहे सार्वजनिक बांधकाम खात्याचा मंत्री ये कोट्यावि रुपए खा रहे भ्रष्टाचारी कुछ राजीनामे दया माफी क्या मांगता है चला सरकार ने कार्रवाई करा है प्रधानमंत्री के संज्ञान में मणिपुर एक अपना राज्य है ये नहीं है मणिपुर देश का हिस्सा है मणिपुर भारत के नक्शे पर एक हमारा राज्य है ये बीजेपी खास करके प्रधानमंत्री के सतना में नहीं है वो यूक्रेन पोलैंड, पुतिन हाँ और कहाँ कहाँ की देश ढूंढते हैं वहाँ घूमते हैं एक बहुत बड़ा जहाज़ है एयरफोर्स वन ये जो है अपना बाइडन की धरती पर एयरफोर्स वन एयर इंडिया वन बनाया है जाकर देखिए उसमें बहुत बड़ा एक महल जैसा एक है फ़कीर है फ़कीर महल में घूमता है